रंग दे तू मोहे गेरुआ.
मला घेतलं नाही ना तू.
ना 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 ना.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नेहमीप्रमाणे तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा माझ्या व्लॉग्सवर. तर आज फायनली मी चाललेली आहे माझ्या प्री वेडिंगला आणि हा व्लॉग त्याच रिलेटेड असणार आहे. सो मी सकाळी 4:30 वाजता उठली होती, पण आमचा मेन फोटोग्राफरच उठला नव्हता, त्यामुळे आता आम्हाला निघायला खूप जास्त लेट होत आहे. आत्ता वाजलेत 5:45 आणि जवळजवळ आम्ही 6 वाजता निघू असा अंदाज आहे. आणि इथे ऋतिक सुद्धा तयारी करतोय आणि आमचा चिकू
पण thank you आमचा फोटोग्राफर लेट झाल्याबद्दल. सो मलाही रेडी व्हायला टाइम मिळाला.
इथे ऋतिकचा खूप जास्त अति नटना चालू आहे. आणि
माझाच प्री वेडिंग करून घेतो काही, सिंगल प्री वेडिंग.
हा, आणि इथे आमचा चिकू बघा. चिकू इकडे बघ. चिकू सुद्धा आमच्यासोबत सकाळ सकाळी उठलाय. झोप झोप आता, तुलाच एकट्याला झोपायचंय. सो आज आम्ही काय काय मजा करतो ते तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. दीदी काय काय घेतले खाऊ?
चिक्की आहे आणि ते दुसरं काहीतरी असं गोल गोल.
ट्रिपला चाललोय ना आपण?
येस, आणि पाण्याची बॉटल.
कुठ बावळट.
तो पण तुला किती वाजता उठवलं मग?
चिकूला पण भाई,
5ला त्याच्या मम्मीला फोन केला आहे.
किती चिकू को भी लेके जाएंगे.
चिकू पण आहे आपल्या गाडीत दीदी, 2 गाड्या आहेत. चिकू आपल्या सर्वेशच्या सोबत गाडीत.
या गाडीत कोणतरी.
चलो बाबडे. काचीच्या मांडीवरती त्याला.
ही बॅग राहू दे ना पुढं.
So cheesy यार.
हॅलो गाईस,
एव्हरीथिंग.
चला बाय बाय पप्पा.
आम्हाला ते अर्धा करा.
ऋतिकची मंडळी पण ऋतिकला बाय करायला आली.
आमच्याकडे स्वतःचा बिसलेरी प्लांट आहे गाईस, स्वतःचा बिसलेरी प्लांट आहे बघा.
आताच बसून.
ही बॅग टाकू का मागं?
एक बॉक्स घेतला ना, घे ना.
हा टाक.
मला विचारतो
लागलो काय ठेवायचं असेल तर.
बघितलं का ते? आम्ही बघितलं ना.
हो.
तुला दिसतंय ना कुठे? हा हा, खाली म्हणजे.
घाणे
माझा हा इकडे ये बाहेर.
स्माईल घाणे. माझा आहे ना ड्रेस मळला. दीदी हिल्सच घालायला हवे होते, थोडे उंच गेले असते. ड्रेस मळते ना, पण मी
चालेल, तू धुवून देशील?
थोडासा असं लात मार ड्रेसला.
प्रतीकपेक्षा उंच गेली असते.
इकडे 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 इकडे, थोडीशी पुढे ये, पुढे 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 पुढे, या साईडला ये, या साईडला. हा बस.
ही फ्लेअर येते बघ, ती फ्लेअर पण घेऊ शकतो. तर गाईस प्री वेडिंग झालेली इकडे बघू शकता. हे मामा जाम डेंजर आहेत.
बोला, कुठे चालले?
सायनला.
आम्ही चाललो सायनला चाललोय आणि 7 दिवसांनी म्हणजे लग्नाच्या दिवशी आम्हाला परमिशन मिळेल, तेव्हा आम्ही येणार परत प्री वेडिंगला.
11-10ची बोट आहे.
मामा बोलले आम्हाला.
मामांना घे रे आधी. मामा येऊच दे व्हिडिओ.
मामा बघत होता. मामा
आधी व्हिडिओ येऊच दे त्यांचा.
मामा इकडे आम्ही चाललोय परत. आमची इकडे उदास झाले काहीच. हे बघा.
तो सगळं घेतलं ना पण.
चांगलं चांगलं.
प्रतीक यार, माझा ब्लॉग बनवतो ते शुभांगीचं काय बनवतोय?
हे बघा, चालले परतीचा प्रवास.
तुला भूक
हा, हे बघ यांना पण.
आम्ही ह्या 5 मिनिटापूर्वी इकडूनच गेलेलो खूप आशेने, पण त्या मामांनी आशा आमची.
लागली ना म्हणून आम्ही जेवायला. आता आम्ही जेवायला चाललोय.
प्रथमेश, तुझं म्हणणं खरं होणार आहे आता. जेवून जाऊयात आता मस्त.
जेवण पाठ बघ, जेवून जाऊ.
हे आपल्याला सहा कपड्यात फोटो काढायचे
अरे पण सायनवरून परमिशन काढून होईल ना?
सहा कापडात एकाच जागी काढू शकतो.
हा, इथेच काढ मग या पाचच्या जंगलात.
आता कुठे जायचं ते सांग.
आता बीचवर गाडी जाते का रे?
नाही.
अरे यार, म्हणजे परत चालत.
हा परफेक्ट हजबंड मटेरियल आहे.
मी प्रॉप आहे.
तू प्रॉप नाही, तू जास्ती मोटिवेट करतो तिला. हे असं सगळ्यांनी शिकावं. माझा नवरा ऐकत असेल तर प्लीज.
ती मगाची पोच घे.
इथे खूप सारे कपल्स आलेले आहेत शूटसाठी.
पडणार होतो माहिती का असं डायरेक्ट असं.
मस्त असं लोकेशन आहे. पडीक असा फोर्ट आहे हा.
होऊ दे ना, सगळं नाही तयार
कामगार.
कामगार दाखव. आणि इथे असे कामगार सुद्धा आहेत.
तुला टॅग करू का शुभांगी?
माझा अँगल हाच इथे बघायला.
आणि हे परत चौथ्यांदा या पोझिशनवर आलेले आहेत.
कॅमेऱ्यात बघ, ओके?
आणि काय करायचं नंतर?
फक्त कॅमेऱ्यात बघ.
ओके.
रेडी, वन. इकडे बघ.
मी कुठे बघू? मी कुठे?
तिकडून कॅमेऱ्यात बघायचं
हा,
मी कुठे बघू?
असं, हा इथून कॅमेऱ्यात बघायचं.
या साईड.
एकत्र आलं.
ऐक ना, जरा फास्ट फिर ना. तीनच राऊंड फिर फास्ट, ते पूर्ण असं फ्रेम.
डायरेक्ट चक्कर येऊन पड.
चक्कर पडली तरी चालेल.
हे पण सध्या एकदम भारी दिसला ते.
Ready, one.
थांब थांब थांब. हा.
मला त्याच्यानंतरचे रिॲक्शन्स पाहिजेत सगळे.
Ready, 1 2 3 start. बस. पड पड, चल. हे दिला डी विटॅमिन सी दे.
संपला दादा. काय बॅग आहे ते?
चालतंय.
त्याच्याने काही चक्कर नाही थांबत पण.
विटॅमिन भेटतं. Shubhangi, all okay?
बघू काय गाणं टाकणार आहेस आणि काय बोल.
हे काय बोलला ते रेकॉर्ड केलं त्यांचा आवाज त्याचा.
रेडी का? 1 2 1 2 3 स्टार्ट.
रंग दे तू मोहे गेरुआ,
तू आम्हाला
हे जास्त पाच झालाय.
आता काय तू एक्सप्रेशन्स पण छान दिले.
आता काय एक्सप्रेशन
Shubhangi बॉर्न टॅलेंटेड आहे.
शाहरुख खान आणि काजल.
तिला 9 वर्षापूर्वी माहिती होतं मला काय आहे पोट.
अरे बीप टाक बीप.
त्याला नाही पोट.
दोघं सोबत पळा.
नाही, पुढे मागे पळा, तसेच पळा.
बरोबर आहे, बरोबर. नको करू, नको घेऊ, नको घेऊ.
1 2 3 स्टार्ट.
एकदम तिकडे आलो ना आता आम्ही. हा तिरका तिकडे.
मज्जा आली ना?
अच्छा, आता मला नाही आवडत.
हे बघ ना, काढ. गाईज, या मच्छी खायला. नाही, तुला घे.
प्रॉपर यांच्यासारखी करते दीदी.
हॅलो गाईज, चाय पी लो.
ती मगाशी जी नाचत होतीस ना, सेम तिच्यासारखी.
तो ऑगी ऑगी नाही आपला टॉम अँड जेरी मधला टॉमचं मला आठवण झालं. ते अशी मछली खातो ना, खचखच.
सोड ना, मी ट्राय मारून येते. हे खूप
मछली खातो हो.
तो मछली खातो आणि हा घेतो. मी माझा मोबाईल आत ठेवला, जाऊ दे.
तू खा.
Guys, finally pre wedding shoot done झालंय आणि आता आम्ही इथून निघतोय. मधले मधले शॉर्ट्स नाही घेता आले because खूप जास्त बिझी होतो आम्ही, म्हणजे काहीच घेता नाही आलं. सो आता आम्ही निघालोय, तर आता घरी जाऊनच भेटूयात. जेवायला कदाचित थांबू आम्ही.
तर मंडळी, आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय आणि तुम्हाला तर माहीत आहे की मला एका दिवसातच हे सगळं शूट कंप्लीट करायचं होतं आणि प्री वेडिंग म्हटलं की खूप जास्त धावपळ असते, एकामागोमागे एक आउटफिट चेंज करायचे असतात, मग पुन्हा त्यावर शूट असतं आणि एवढ्या सगळ्या धावपळीमध्ये मला जास्त काही व्हिडिओज शूट करता आले नाहीत. पण जेवढं काही मी शूट केलं ते तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि मला माहिती आहे की हा व्लॉग खूप जास्त लेट येतो आहे, पण लग्नाचे फंक्शन्स एकामागोमाग एक सुरू होते आणि त्यात माझी तब्येतसुद्धा खराब झाली होती, त्यामुळे हा व्लॉग लेट येतो आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आता आपले लग्नाचे व्हिडिओजसुद्धा लवकरच तुमच्या भेटीला येणार आहेत. तोपर्यंत बाय.